नमस्कार, महाराष्ट्र माझा. आपण पाहत आहात आपलं लोकप्रिय चॅनल मायराणी अहिराणी न्यूज चॅनल. आजच्या बातमीपत्रामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करत आहे. गणरायाचा स्वागतासाठी आतुर झाले भक्त. गणरायाची स्थापना करण्यासाठी गणरायाचे भक्त आतुर झाल्याचे चित्र आपल्याला पाहण्यास मिळाले. शहादा येथे आपण विविध आर्ट्समध्ये गेल्यानंतर आपल्याला गणरायाचा मनाला विलोभणाऱ्या, मनाला आकर्षित करणाऱ्या, तसेच नजर चुकू नये अशा विविध प्रकारच्या नवनवीन तऱ्हेच्या आलेल्या सजावटी वस्तू पाहताना मन आतुर होतं. आणि या ठिकाणी गणरायाच्या स्वागतासाठी आलेले गणेश भक्त आपल्याला आतुरतेने या विविध मूर्त्यांकडे निहाळताना, पाहताना दिसतात. खरोखर मनाला विलोभणाऱ्या अशा विविध प्रकारच्या मूर्त्या आपण या आर्ट्स केंद्रांमध्ये पाहत आहोत. गणरायाचे भक्त गणरायाला आपल्या घरी नेण्यासाठी सज्ज झाले आहेत. संपूर्ण बाजारपेठेमध्ये एक लौकिक असा आनंद पसरल्याचे चित्र आहे. गणेश भक्त आपल्या गणरायाला आपल्या घरी नेताना जे चित्र आहे, मनाला विलोभणाऱ्या, मनाला आकर्षित करणाऱ्या अशा या विविध मूर्त्यांकडे पाहून मन आकर्षित होताना आपल्याला दिसते. तर प्रत्यक्षरित्या पाहूया.
मामा सारी बोल.